पंतप्रधान आज सुपोषित ग्रामपंचायत अभियानाचाही शुभारंभ करणार आहेत. पोषणासंबंधित सेवांची अंमलबजावणी मजबूत करून आणि समुदायाचा सक्रिय सहभाग सुनिश्चित करून पोषण परिणाम सुधारणं आणि कल्याण साधणं हे या अभियानाचं उद्दिष्ट आहे. तरुण मनांना गुंतवून ठेवण्यासाठी, या दिवसाच्या महत्त्वाविषयी जागरूकता वाढवण्यासाठी तसंच देशाप्रती धैर्य आणि समर्पणाची संस्कृती वाढवण्यासाठी देशभरात विविध उपक्रम राबवले जाणार आहेत. माय जीओव्ही आणि माय भारत पोर्टलद्वारे परस्पर संवादी प्रश्नमंजुषेसह ऑनलाईन स्पर्धांची मालिका देखील आयोजित केली जाणार आहे. शाळा, बालसंगोपन संस्था आणि अंगणवाडी केंद्रांमध्ये कथाकथन, सर्जनशील लेखन, भित्तीचित्र बनवणं यांसारखे मनोरंजक उपक्रम देखील हाती घेतले जाणार आहेत. या कार्यक्रमाला पंतप्रधान राष्ट्रीय बाल पुरस्कार विजेते देखील उपस्थित राहणार आहेत.